हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटपौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. वटसावित्री व्रत हे स्त्रीच्या निर्धाराची, निष्ठेची आणि मृत्यूलाही जिंकण्याच्या शक्तीची साक्ष आहे. आजच्या काळातही हे व्रत प्रेम, समर्पण आणि स्त्री शक्तीचे जाज्वल्य प्रतीक आहे.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ज्येष्ठ महिना चालू झाला की सर्व सुवासिनींना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी सर्व सुवासिनी उपवास करतात, व्रत करतात. वटपौर्णिमा कशी साजरी करायची हे आज आपण पाहणार आहोत. गरोदर स्त्रियांनी वडाची पूजा करावी का, किंवा ज्यांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी कितव्या दिवशी वडाची पूजा करावी, उपवास कधी करावा, उपवास कसा सोडावा किंवा कधी सोडावा, वडाची पूजा कशा प्रकारे करावी, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील.
यावर्षी वटपौर्णिमा मंगळवार दिनांक 10 जून रोजी आहे. 10 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांपासून पौर्णिमा चालू होईल आणि 11 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे. सर्व सुवासिनींनी 10 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांपासून दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. या वेळेत पूजा करावी आणि काही कारणास्तव तुम्हाला जर जमले नाही तर संध्याकाळपर्यंत तुम्ही पूजा करू शकता. आणि जर तुम्हाला नाही जमले, काही अडचण आली असेल तर तुम्ही 13 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपर्यंत पूजा करू शकता. नवीन लग्न झालेल्या मुलीसुद्धा हे व्रत करू शकतात, उपवास करू शकतात आणि पूजा करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना मासिक पाळीचा चौथा दिवस आहे, फ्लो चालू आहे, त्या स्त्रिया पूजा करू शकत नाहीत. मासिक पाळीच्या चौथ्या दिवशी जर तुम्हाला फ्लो चालू नसेल तर तुम्ही डोक्यावरून 2 वेळा आंघोळ करून पूजा करू शकता. सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात. वटवृक्षाचं आयुष्यही दीर्घ असतं. त्याचप्रमाणे वटवृक्षाला शुभ मानलं जातं, कारण वडाच्या झाडामध्ये देवताचा निवास असतो. पूर्वीच्या बायका निर्जळी उपवास करायच्या, म्हणजे वडाची पूजा करून येईपर्यंत पाणीही प्यायचं नाही, पण आता औषध गोळ्या खायच्या असतात, त्यामुळे तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन गोळ्या खाऊ शकता. अशा प्रकारे उपवास करू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे उपवास करू शकता. गरोदर स्त्री असतील त्यांना बेडरेस्ट सांगितलं असेल किंवा डॉक्टरांनी काही इन्स्ट्रक्शन सांगितलेले असतील तर त्यांनी एखाद्या वर्षी उपवास केला नाही तरी चालेल किंवा वडाची पूजा केली नाही तरी पण चालेल. पण तुमची हेल्थ चांगली आहे, डॉक्टरांनी तुम्हाला सर्व ॲक्टिव्हिटीज करायला सांगितलेले आहेत, त्यावेळी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ. आणि जर तुम्हाला 7वा 8वा 9वा महिना असेल तर तुम्ही वडाची पूजा केली नाही तरी चालेल किंवा वडाच्या झाडाच्या चित्राची किंवा रांगोळी काढून तुम्ही पूजा करू शकता. फक्त वडाच्या झाडाच्या फांदी तोडू नये. वटसावित्री व्रताची पूजा करण्याची पद्धत सोपी आहे. या दिवशी सुवासिनीने लवकर उठून स्नान करावे, देवपूजा करावी, दारात छोटीशी का होईना रांगोळी काढावी, सर्व साज शृंगार करावा, म्हणजे सर्व सौभाग्य लेणी लिहावीत. वटसावित्री पूजेसाठी लागणारं साहित्य पाहू. एक मोठं ताट घ्यावं, त्यामध्ये स्वच्छ पाण्याने भरलेला कलश, तेलाचा किंवा तुपाचा वातीसहित दिवा, हळदी कुंकू गुलाल, अक्षता, वडाला गुंडाळण्यासाठी दोरा, विड्याची पानं आणि गणपती म्हणून सुपारी. जर तुम्ही वडाला जाणार असाल तर सुपारी घ्या आणि घरीच पूजा करणार असाल तर गणपतीची मूर्ती घेतली तरी चालेल. सौभाग्य लेणं, यामध्ये बांगड्या, मंगळसूत्र आणि पूजेचं सर्व म्हणजे ओटी भरण्याचं सर्व साहित्य असतं. खारी, खोबरं, सुपारी, बदाम, अक्रोड हे सर्व असतं त्यामध्ये. तर ती पुडी घ्यायची, कोणत्याही दुकानामध्ये सहज उपलब्ध असते. त्यानंतर कापूर, त्याचप्रमाणे गणपती बाप्पासाठी गूळ, खोबरं आणि दूध साखरेचा नैवेद्य, कापसाचे वस्त्र, याला वडाला वाहण्यापूर्वी हळदी कुंकू लावायचं आणि मग वडाला व्हायचं. पूजेसाठी फुलं जी उपलब्ध असतील ती घ्या. त्यानंतर गणपतीसाठी दुर्वा आणि तुळशीची पानं, अगरबत्ती, माचीस, वटसावित्रीची ओटी भरण्यासाठी नवीन ब्लाऊज पीस, त्यावरती गहू किंवा तांदूळ, खारी, खोबरं, सुपारी, बदाम, हळकुंड, फूल, पानाचा विडा आणि त्यावरती सुपारी. आणि जर तुम्ही नारळ ठेवत असाल तर नारळ, नारळ नसेल तर खोबऱ्याची वाटी किंवा काही ठिकाणी आंब्याने ओटी भरतात आणि आंबा ओटी भरण्यापूर्वी त्याला सुताने गुंडतात किंवा 2 फेरे मारून धागा बांधतात. आमच्याकडे अशा प्रकारे आंब्याने ओटी भरतात. तिथेच वडाच्या झाडाखाली 5 सुवासनीची ओटी भरतात, त्यासाठी गहू, सुताने गुंडाळून घेतलेले आंबे. तर जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तयारी करा. काही ठिकाणी वडाच्या पानावरती 5 प्रकारची फळं ठेवतात आणि त्याने ओटी भरतात. तर तुमच्या घराण्याची जशी परंपरा असेल त्याप्रमाणे पूजेची तयारी करायची आहे. त्याचप्रमाणे जो स्वयंपाक बनवला असेल त्याचा नैवेद्य आणि शक्य असल्यास पूजा करताना बसण्यासाठी आसन, अशी सर्व तयारी आधीच करून ठेवली ना तर जॉबलाही जायचं असेल तर तुम्ही आधी पूजा करून जॉबला जाऊ शकता, कारण मुहूर्त वगैरे बरोबर आहे, पण आजच्या काळामध्ये धकाधकीचं जीवन आहे, सुट्टी नसते. अशा वेळी धार्मिकता किंवा तुमच्या भावनेला महत्त्व आहे, तुम्ही किती मनापासून करताय त्याला महत्त्व आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या वेळेनुसार वडाची पूजा करून ऑफिसलाही जाऊ शकता. पूजेच्या दरम्यान हिरवी किंवा लाल रंगाची साडी नेसावी. अशी सर्व साजशृंगार करून पूजेची छानपैकी तयारी करून वडाच्या झाडाची पूजा करावी. सुरुवातीला वडाच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर दिव्याच्या साक्षीने पूर्ण पूजा करायची. सुरुवातीला दिव्याला हळदी कुंकू अक्षता व्हाव्यात, नमस्कार करावा. त्यानंतर श्री गणेशाची म्हणजेच पानावर सुपारी ठेवून गणपतीची स्थापना करावी. गणपतीला हळदी कुंकू अक्षता व्हाव्यात. वडाच्या झाडाची पूजा करावी. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. त्यानंतर हळदी कुंकू व्हावे. जो नैवेद्य आणला असेल तो नैवेद्य दाखवून अगरबत्ती दिवा ओवाळून वडाच्या झाडाची पूजा करावी. त्यानंतर स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यावे आणि मग वटसावित्रीची ओटी भरावी. जे ओटी साहित्य आणलं असेल, ब्लाऊज पीस, नारळ, आंबे किंवा ज्याप्रमाणे तुम्ही वडाची ओटी भरता किंवा वटसावित्रीची ओटी भरता त्याप्रमाणे ओटी भरावी. नैवेद्य दाखवावा आणि वडाला 7 फेरे मारावेत. 7 फेऱ्या मारणं हे 7 जन्मांमधील एकनिष्ठतेचं प्रतीक मानलं जातं. या फेऱ्या मारताना महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि 7 जन्मासाठी एकच पती मिळावा यासाठी प्रार्थना करतात. वडाला 7 फेरे मारल्यानंतर जो उरलेला धागा असतो तो तिथेच वडामध्ये दुसऱ्या धाग्यामध्ये गुंतवून तिथेच ठेवायचा. संपूर्ण पूजा झाल्यानंतर त्या दीर्घायुष्याची मनोभावे प्रार्थना करायची. वडाला फेरे मारून झाल्यानंतर तिथे जमलेल्या सुवासिनीला सुरुवातीला हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर गहू आणि आंब्याने किंवा तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे 11, 5, 7 अशा सुवासिनींची ओटी भरायची असते. त्या आपली ओटी भरतात, आपण त्यांची ओटी भरायची. आमच्याकडे आंबा आणि गव्हाने ओटी भरण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे ज्याप्रमाणे पद्धत असेल त्याप्रमाणे किंवा तुमच्या घरामध्ये जशी रीत आहे, रिवाज आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. वेळी 5 सवासणी, 7 सवासणी तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढ्या जणींची तिथेच ओटी भरायची. त्या आपली ओटी भरतात. काही ठिकाणी फळाने ओटी भरतात तर काही ठिकाणी आंबा आणि गव्हाने ओटी भरतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तिथे सवासणीची ओटी भरायची. आणि जर घरी पूजा करत असाल तर घरी तुमच्या आजूबाजूच्या सोसायटीच्या बायका असतील त्यांची ओटी भरायची.
आता तुमच्या एरियामध्ये वडाचं झाड नाही किंवा तुम्ही परदेशात राहता, अशा वेळी तुम्हाला जर नर्सरीमध्ये वडाचं झाड मिळालं तर त्या वडाचं झाड तुम्ही घरी आणू शकता किंवा शक्यच नसेल तर वडाच्या झाडाचं चित्र किंवा वडाच्या झाडाची रांगोळी काढून त्याभोवती किंवा तिथे तुळशी वृंदावन ठेवून त्याभोवती तुम्ही फेरे मारू शकता. इथे माझी सून पूजा ऑस्ट्रेलियाला आहे आणि मग तिने काय केलं की नर्सरीतून झाड आणलं आणि तिच्या सर्व मराठी मैत्रिणी ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा या वटसावित्रीचं व्रत करतात, पूजा करतात, त्या सर्वजणींना जमवून तिने वटसावित्री साजरी केली. असे फेरे मारताना पतीच्या आयुष्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी, समृद्धीसाठी, समाजाच्या कल्याणासाठी प्रार्थना केली जाते. म्हणजे पहा की जर मनात इच्छा असेल तर तुम्ही कुठेही असाल जगाच्या कानाकोपऱ्यात तरी तुम्ही पूजा करू शकता. तर अशा प्रकारे वटसावित्रीची पूजा कशी करावी, कधी करावी किंवा कशा प्रकारे करावी या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला वटपौर्णिमेच्या किंवा वटसावित्री व्रताच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.